नमस्कार मित्रांनो, VG9 अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2022मधील जे काही कन्व्हर्जन राऊंड लागला आहे, तर या कन्व्हर्जन राऊंडमध्ये नुकतीच बऱ्याचशा उमेदवारांचे सिलेक्शन झालं आहे, तर काही उमेदवारांचं टॅलेंट मार्क असूनसुद्धा सिलेक्शन झालेलं नाही. तर मित्रांनो, काही खुशी काही गम यासारखी परिस्थिती बऱ्याचशा उमेदवारांमध्ये आहे. तर या कन्व्हर्जन राऊंडमध्ये किती जागा भरल्या, कोणत्या विषयानुसार भरल्या, किती मेरिट, सविस्तर विश्लेषण आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, कन्व्हर्जन राऊंड लागण्या अगोदर टोटल रिक्त जागा या कन्व्हर्जन राऊंडसाठी 5714 होत्या आणि या 5714 भरणं अपेक्षित होतं. मात्र पवित्र पोर्टलने तसं केलेलं नाही. कुठेतरी 3150च जागा फक्त भरल्या गेल्या आहेत. बाकीच्या उर्वरित 2564 जागा या रिक्तच ठेवल्या आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर ज्या माजी सैनिकांच्या जागा होत्या, तर त्या माजी सैनिकांच्या जागा 10% कपात करून उर्वरित जागा या कन्व्हर्ट केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये एकूण जर विषयानुसार आणि इयत्तानुसार जर जागांचं विश्लेषण पाहिलं तर मित्रांनो, पहिली ते पाचवीला या गटासाठी टोटल 1657 जागा भरल्या गेल्या आहेत. 1657 जागा यासाठी उमेदवार पात्र ठरले आहेत, इयत्ता पहिली ते पाचवी. आणि मित्रांनो, इयत्ता सहावी ते आठवीचा जर विचार केला तर 1483 जागा या घेतल्या गेल्या आहेत. तर मात्र यामध्ये सुद्धा जे गणित विज्ञान विषय आहे यासाठी 1382 जागा घेतल्या गेल्या आहेत आणि उर्वरित नववी ते दहावीसाठी फक्त 10 जागांची शिफारस झाली आहे. नववी ते दहावी खूप चिंताजनक बाब आहे. नववी ते दहावीचे खूप क्वालिफाईड आणि एज्युकेटेड टीचर असूनसुद्धा, उमेदवार असूनसुद्धा त्यांच्यासाठी जागा खूपच कमी होत्या. फक्त 10 जागा या घेतल्या गेल्या आहेत नववी दहावीसाठी आणि त्यामुळे कुठंतरी त्यांचा कट ऑफ एकदम हाय लागला आहे. 120 मार्क्स असलेले कॅन्डिडेटसुद्धा आज घरी आहेत, त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर मित्रांनो, आता पहिली ते पाचवी जर विचार केला तर इंग्रजी माध्यमाच्या 702 जागा घेतल्या आहेत, उर्दू माध्यमाच्या 95 जागा घेतल्या गेल्या आहेत, मराठी माध्यमाच्या 760 जागा घेतल्या गेल्या आहेत, कन्नड माध्यमाच्या 9 आणि हिंदीच्या 91. त्यामुळे यामध्ये मराठी माध्यमाच्या जागा 760 होत्या आणि इंग्रजी माध्यमाच्या 702 होत्या. तर या कुठेतरी कट ऑफ खूप बऱ्याचशा ठिकाणी हाय लागला आहे, काही ठिकाणी कास्ट वाईज कमी लागला आहे. मात्र कुठेतरी मराठी माध्यमाला अजून जास्त जागा हव्या होत्या, कारण बऱ्याचशा उमेदवारांचं यामध्ये सिलेक्शन झालेलं नाही. त्यांच्याकडे क्वालिफाईड मार्क्स असूनसुद्धा त्यांना आज यापासून वंचित राहावं लागतं आहे. त्यासाठी मराठी माध्यमाला जास्तीत जास्त न्याय द्यायला हवा होता. इतर भाषापेक्षा मराठी माध्यमाच्या जागा या जास्त भरायला अपेक्षित होतं, पण पवित्र पोर्टलने भरलेलं नाहीत. त्यानंतर मित्रांनो, सहावी ते आठवीसाठी सहावी ते आठवीसाठी जास्तीत जास्त जागा हव्या होत्या, कारण सहावी ते आठवीचा विचार केला तर बरेचसे पदवीधर शिक्षक आहेत, त्यांच्याकडे क्वालिफाईड असूनसुद्धा मार्क्स TET TET असूनसुद्धा मार्क्स भरपूर असूनसुद्धा त्यांना 120च्या प्लस मार्क असणारे विद्यार्थीसुद्धा बऱ्याचशा जणांचं सिलेक्शन झालेलं नाही, तर यापासून वंचित आहे. त्यामुळे इयत्ता सहावी ते आठवीसाठी कमीत कमी जास्तीत जास्त 2,000 ते 2,500 जागा अपेक्षित होत्या, पण मात्र एवढ्या भरल्या गेल्या नाहीत. फक्त 1483 जागाच यामध्ये भरल्या गेल्या आहेत आणि बऱ्याचशा जागा या रिक्त राहिल्या आहेत. अंशकालीन असतील किंवा भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त या सर्व जागा अजूनही यातल्या बऱ्याचशा रिक्त ठेवल्या आहेत. त्या कधी भरणार, कशा भरणार आता हे सांगता येत नाही. तर मित्रांनो, नववी ते दहावीसाठी खूप अन्यायकारक बाब झाली आहे. फक्त 10 जागा भरल्या गेल्या आहेत नववी दहावीसाठी, जास्त नाही. तर मित्रांनो, एकंदरीत विचार केला कन्व्हर्जन राऊंडचा तर बऱ्याचशा जागा या रिक्त राहिल्या. टोटल 2564 जागा या अजूनही रिक्त आहेत. तर या कधी भरणार, कोणत्या प्रवर्गातून घेणार, कसे घेणार, या अजूनही कोणतंही विश्लेषण किंवा ठोस पवित्र पोर्टलने सादर केलेलं नाही. त्यानंतर मित्रांनो, ज्या काही माजी सैनिकांच्या जागा होत्या तर या माजी सैनिकांच्या जागा 10% कप शिल्लक ठेवल्या आहेत. जे माजी सैनिकांचे पाल्य आहेत तर त्यांच्यासाठी 10% जागा अजूनही शिल्लक ठेवल्या आहेत. त्याचा स्वतंत्र राऊंड एक 484 जागांचा स्वतंत्र राऊंड होणार आहे, अशी माहिती पवित्र पोर्टलच्या जे काही न्यूज बुलेटिनमधून समजते आहे. 484 जागाचा स्वतंत्र एक राऊंड घेतला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या कन्व्हर्जन राऊंडच्या जागा होत्या. यानंतर आता पुढची दिशा काय, शिक्षक भरती 2022ची पुढची दिशा काय, आता पुढचा अजून पुढे विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड होईल का नाही हे अजून कन्फर्म नाही. मात्र विथ इंटरव्ह्यूचा राऊंड यानंतर निश्चित होणार आहे. जे काही पदवीधर शिक्षक निवडणूक आहे तर ती पार पडल्यानंतर विथ इंटरव्ह्यूच्या जागासाठी तयारी सुरू आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या जे काही प्रसिद्धीपत्रक आहे त्यातून समजतं आहे की विथ इंटरव्ह्यूची तयारी चालू आहे. संस्था, त्याचप्रमाणे संस्थेसाठी शेड्यूल, त्यानंतर अध्यापन कौशल्य सादर
चाचणी, त्याचप्रमाणे इतर तयारी सुरू आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व विश्लेषण होते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.